आता एका दादाने कमेंट केली होती की ताई, ह्या मेंढ्यांमधनं वार्षिक उत्पन्न किती येत आहे? आता तसं बोलायला गेलं तर मी काय एवढा गणित वगैरे केला नाही की यांचं वार्षिक उत्पन्न वगैरे किती येतोय. पण तसं बघायला गेलं तर आता जेव्हा आम्ही सुरुवातीला चालू केलेलं त्यावेळेला आम्ही पाचच आणलेले होते आणि पाचापासून आम्ही सुरुवात केलेली. आणि जेव्हा आम्ही बंदिस्त करायचं ठरवलेलं त्यावेळेला आमच्याकडे शेहेचाळीस ते सत्तेचाळीस मेल फिमेल दोन्ही होते. त्यामुळे मग आम्ही बंदिस्त करायचं जेव्हा ठरवलेलं त्यावेळेला असं झालं की आमच्याकडे रानात बिबट्याचा वगैरे खूप त्रास आहे आणि रानातल्या चाऱ्यावर ह्यांचा तसं नियोजन जसं पाहिजे तसा होत नव्हता, म्हणून बंदिस्त करायचं ठरवलेलं. आणि बंदिस्त करतेवेळी एक अडचण आली की आम्हाला चारा कमी पडायला लागला. आता सेहेचाळीस ते सत्तेचाळीस मेल फिमेल आपल्याला सांभाळायचे तर चारा पण तसा पाहिजे आपल्याकडं. मग आम्ही त्यातल्या थोड्याशा सेल केलेल्या, कारण की आपल्याला जेवढ्या म्हणजे आमची मेंढरं आहेत तेवढा चारा आमच्याकडे होता, तेवढेच आम्ही मेंढ्या ठेवलेल्या होत्या, मेल फिमेल दोन्ही. आणि त्यातले अर्धे आम्ही विकून टाकलेले, सेल केलेले. मग असं आहे की त्यातले जे मदर स्टॉक होते ते आम्ही विकलेले होते, जे आम्ही सुरुवातीला आणलेले त्यांचे आमच्याकडे एक एक दोन डिलिव्हरी झालेल्या होत्या आणि मग त्यांना आम्ही विकलेलं होतं, कारण की आमच्याकडे चारा कमी पडायला लागला आणि आम्हाला जो त्रास रानातला होत होता त्याच्यामुळे आम्ही बंदिस्त करायचं ठरवलेलं होतं. आता तसं बोलायला गेलं तर आम्ही जेव्हा विकलेलं त्यावेळेला जे गलूल असतं तो आमच्या भागाकडे चालत नाही. ह्या मेंढ्यांना म्हणजे किंचित असतो, कोणाकोणाला गळूल असतो आणि त्या मेंढीला असला किंवा मेंढ्याला असलं तर तसंच मग पुढे दुसऱ्या पिढीला पण होत राहतो. असे जे गळूलचे आम्ही होते मदर स्टॉक ते आम्ही विकलेले, ते आम्ही दहा ते बाराच्या रेंजमध्ये आम्ही विकलेले. आणि जे चांगले होते ज्यांना गळूल वगैरे नव्हता त्यांना आम्ही पंधरा सोळा हजारांना असे विकलेले आहेत मदर स्टॉक. आणि मेल जो आम्ही जास्त प्रमाणात विकलेला आहे, मेल आम्ही जास्त ठेवत नाही, वर्ष दीड वर्षाच्या नंतर आम्ही विकतो, कारण की मेल हा नारी सुवर्ण जातीचा जो मेल असतो तो मारायची सुरुवात करतो, म्हणून मग त्याला त्याच्यानंतर आपण ठेवत नाही. मग तेव्हा जेव्हा विकायला काढतो त्यावेळेला पण आम्ही पंधरा ते सोळाच्या रेंजमध्ये विकलेले आहेत. आणि म्हणजे जो आमच्याकडून मेल सुरुवातीला आमच्याकडून त्याने नेलं, आमच्या रिलेशनमध्ये होते सुरुवातीला जेव्हा नेलेलं त्यावेळेला आम्ही त्याची असं वजन वगैरे असं काहीच नाही, त्यांना मेल दाखवलेला, न्या म्हणलेला, तुम्हाला जेवढं मनाला वाटेल तेवढे पैसे आम्हाला द्या, आम्ही असं काही ठरवलेलं नव्हतं. मग त्यांनी नेली तिकडे, तिकडे त्यांनी वजन केली काय केली आम्हाला माहीत नाही, पण त्यांनी जेव्हा परत आलेत आमच्या इथे त्यावेळेला मात्र आम्हाला सोळा हजार रुपये त्यांनी दिले.
आणि त्यांनी स्वतःहून दिली ना. आम्ही असा रेट पण नाही सांगत की एवढ्या एवढ्या पैशाला हा न्या, किंवा फिमेल असू दे किंवा मेल असू दे, आम्ही स्वतः सांगत नाही की एवढ्या एवढ्या. पण जे समोरनं व्यक्ती येते, जेव्हा ती मेंढी असू दे मेंढा असू दे बघतात, ती स्वतःच ते पैसे देतात. आणि आम्ही पाच सहा मेल असे स्वतः कटिंग केलेले आहेत. आणि जेव्हा स्वतः कटिंग केलेले, आता विकलेला आम्ही पंधरा ते सोळाच्या रेंजमध्ये विकलेले आहेत. पण जेव्हा स्वतः कटिंग केलेलं आम्ही जे मेल आहे, कटिंग केल्याच्या नंतर त्याचं अठरा ते एकोणीस हजारापर्यंत आम्हाला पैसे भेटतात. आम्ही स्वतः कटिंग करून ते विकलेलं आहे. आणि गळूलच्या मेंढ्या चालत नाहीत, त्यामुळे आमच्याकडे चालत नाही. पण जी गळूलच्या मेंढ्या पण आत्ता पण आहेत, आम्ही ज्यांना विकलेले आहेत त्यांना फोन करतो, ती येऊन जेव्हा घेऊन गेलेले तेव्हा आम्ही सांगितलं, त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं की आम्ही पालायसाठी नेतोय, तर कटिंगसाठी नेत नाही. त्यामुळे आम्ही बघतो सुद्धा पालायला नेत आहेत की नाही. आम्ही आता त्यांच्याकडे सुद्धा पिल्लं वगैरे होत आहेत त्याची, पण आपल्याकडे भागाकडे चालत नाही म्हणून ठेवून काय करायचं, म्हणून आम्ही त्यांना सेल करत असतो. आणि त्यांचे मग आम्ही गलूलचं असल्याने आम्ही त्याचं दहा ते बारा हजारच घेतलेले आहेत. म्हणून आपण जेव्हा व्यवसाय सुरुवात करतो, आता शेळी पालन पण तसंच आहे बघा. शेळी पालनात पण असे यूट्यूबला वगैरे भरपूर असे व्हिडिओ बनतात की एवढे एवढे मोठे मोठे आकडे सांगत असतात आपल्याला त्या व्यवसायात. पण कधी पण ना दादा, आपण जेव्हा व्यवसाय चालू करतो त्यावेळेला एक लक्ष द्यायचं असतो की त्या आकड्याकडे आपण लक्ष नाही द्यायचं, तर आपल्या व्यवसायाकडे लक्ष द्यायचं असतं. आकडे तर असे भरपूर जण सांगतात, भरपूर मोठे मोठे आकडे सांगतात, आणि ह्या आकड्यालाच फसून माणसं ह्या व्यवसायात उतरतात. पण त्यांच्याकडे एखादा गणित चुकला, मग चाऱ्याचा असू दे, त्यांच्या तब्येतीचा असू दे, त्यांच्या मेडिसिनचा असू दे किंवा आणखीन काय असू दे, एखादा गणित चुकला त्यांच्याकडून की तो व्यवसाय ठप्प होण्याच्या चक्करमध्ये येतो. आणि मग तो ठप्प झाला की मग अरे ह्या व्यवसायात काय फरक, फायदा झाला आपला, चर्चा होते. आणि जो व्यवसाय करतो ना त्याची बदनामी होते, त्या मेंढ्यांची किंवा शेळ्यांची बदनामी होत नाही. तर अमक्या अमक्याचा व्यवसाय हा ठप्प झालेला आहे असा एक बदनामी होते. त्यामुळे आपण व्यवसायात जेव्हा पडतो त्यावेळेला आकडेवारी नाही बघायची की ह्याच्यात एवढा पैसा भेटतोय, त्याच्यात तेवढा पैसा भेटतोय, तर आपण तो व्यवसाय टिकू कसा. त्या व्यवसायात उतरते वेळी हा पहिला विचार करायचा की हा टिकू कसा व्यवसाय. आता ह्या शेळी पालन असू दे किंवा मेंढी पालन असू दे, मी पण असे भरपूर आकडे सांगू शकते तुम्हाला की याचे ऐवजी एवढे पैसे भेटू शकतात, पण तसा आकड्याला फसू नका.
कारण की आकडा सांगणारी असतात ना, ती फक्त आकडा सांगत असतात, पण जी प्रत्यक्षात व्यवसाय करतात, प्रत्यक्षात जो स्वतः व्यवसायात उतरतात त्या वेळेला त्यांना जो अनुभव येतो तो एक वेगळा असतो त्या आकडेवारीपेक्षा. मग तुम्ही ते वाढलं की विकणारच आहात, त्यातनं तुम्हाला पैसे येणारच आहेत, हे शंभर टक्के आहे, कारण की तुमचा व्यवसाय वाढतोय. मग व्यवसाय कसा वाढेल ह्याच्याकडे फोकस करा, तर त्यातनं आकडा किती येईल ह्याच्याकडे फोकस करू नका, कारण की जो आकडा बघतो ना तो व्यवसायाकडे नीट लक्ष देत नाही. म्हणून व्यवसायाकडे बघा तुमच्या. मग शेळीपालन ही जरी तुम्ही केलात तरी त्या शेळी पालनाला आपल्याला टिकवून कसं ठेवायचंय हे बघा. त्या शेळीतनं मला पैसे किती येतील, ह्या शेळीचे कमी आले, त्या शेळीचे जास्त आले असं बघू नका. तर त्या शे शेळ्यांना किंवा मेंढ्यांना आपण किती जपू शकतो, त्यांच्यासाठी काय करू शकतो, त्यांच्यासाठी आणखीन काय केलं पाहिजे हे व्यवसायात बघणं गरजेचं आहे. आपल्याला तेवढी पिढी वाढवायची आहे, आपल्याला कुठलं ठेवलं पाहिजे हे पण बघायचं आहे. त्यामुळे व्यवसायाकडे लक्ष द्या, आकडेवारीकडे लक्ष देऊ नका, कारण की व्यवसाय वाढला की ते आकडे वाढतच असतात, ते आपोआप वाढत असतात आकडे, कारण की आपल्याकडं तेवढी जनरेशन पुढे वाढत जाते, त्यामुळे ते आकडेही वाढतात, आपला वा व्यवसायही वाढतो आणि येणारा पैसा हा कोण थांबवत नाही, तर तो पैसा आपल्याकडे येतच राहतो. हे एक लक्ष द्या. आता तसं बघायला गेलात तर मी काही सर्व जी पिल्लं आहेत, जी पुढची पुढची जनरेशन आहे ती मी सर्व सेल करत नसते. तर आत्ता माझ्याकडे बघितलं तर मदर स्टॉकचा वीस आहेत आणि मदर स्टॉक वीस आहेत, तर माझ्याकडे चारा तीस मेंढ्या माझ्याकडे जगू शकतात इतका माझ्याकडे चारा आहे. म्हणजे चारा एक्स्ट्रा ठेवायचा कधी पण, हा एक लक्ष असू द्या की चारा आपल्या ज्या मेंढ्या आहेत त्याच्यापेक्षा जास्त चारा असला पाहिजे. आणि माझ्याकडे आता तीस जेव्हा मेंढ्या होतील आता जनरेशन, आणि मी सहसा पिल्लं सगळी विकत नाहीत, कारण की कसं आहे मला जेवढी पाहिजे तेवढी मी ठेवते, कारण की जेवढा माझ्याकडे चारा आहे, जेवढ्या माझ्याकडे मेंढ्या चांगल्या जगू शकतात तेवढाच मी मेंढ्यांचा स्टॉक ठेवते आणि जो एक्स्ट्रा असतो तो मी सेल करते. आता बोलला आता जरी जनरेशन सुरू झाली, आता आमच्याकडे दोन तर झालेलीच आहेत, मग अशी पुढे जेव्हा वाढणार तेव्हा मी तीस पर्यंतच ठेवणार आहे. तीसच्या पुढे जर जनरेशन झाली तर मग मी ती विक सेल करणार आहे. मग असं ठेवते की चाराचं नियोजन जास्त असतो. आणि कधी पण आपण हे जेव्हा मदर स्टॉक मी सेल करते ते म्हणजे एक दोन तरी डिलेवरी आमच्याकडे होतात आणि मग मी त्यातलं स्टॉक विकते. आणि मी सगळ्यांना इथं बोलवत नाही, कारण की कसं आहे माहिती आहे का, जेव्हा पण आमच्याकडे बघायला येतात माणसं, म्हणजे काय वाईट नाही आहे, चांगलं आहे, कारण की आम्हाला पण आवडतं. पण कसं आहे ना, आमचा जो टार्गेट आहे तो टार्गेट आमचा कुठेतरी मग कमी पडतो. आता माझ्याकडे समजा वीस आहेत आणि त्याच्यात जर एक्स्ट्रा आला आणि एखादा माणूस बघायला आला तर तो एक दोन तरी घेऊन जातो. त्याला नाही बोलता येत नाही, त्याचं मन दुखवता येत नाही, कारण की त्याला पण आवडतं, त्याला पण असं वाटतं की हा माझ्या व्यवसायात असलं पाहिजे. त्यासाठी त्याला पण नाही बोलता येत नाही, कारण की आपल्याला पण आवडतंय की त्याच्याकडे ते वाढतंय म्हणून, ह्यासाठी त्याला नाही बोलता येत नाही. मग जेव्हा पण येतात ना त्यावेळेला एक दोन तरी नेतात, मग आम्हाला द्यावं लागतं. मग काय होतंय, आमचा जो पुढे वाढवायचा आहे तो तिथल्या तिथेच जरा ठप्प होतो. म्हणून मी सहसा सर्वांना कोणा म्हणजे जी येणारी आहेत बघायला, अशी भरपूर जण बोलतात की यायचंय बघायला, पण जेव्हा बघायला येतात तेव्हा ती नेतात, मग आमचा जो हाय आकडा तो तिथंच राहतो. म्हणून मी बोलवत सुद्धा नाही. आणि जर एक्स्ट्रा असला तर मी स्वतः सेल करते. म्हणून आता पण माझ्याकडे तीस आहे ना, मग तीसच ठेवणार मी, जो एक्स्ट्रा होणार तो सेल करणार. आणि जेव्हा पण आपण नारी सुवर्ण मेंढ्या सांभाळतो त्यावेळेला त्यांची जी पिल्लं होण्याची क्षमता आहे, त्यांची जी पिल्लांची संख्या आहे ती जशी व्हायला लागते त्यावेळेला मात्र गुणाकारचा गुणाकारच्या पटीनं आपल्या जो गुणाकार असतो त्याच्या पटीनं आपली ही मेंढरं वाढत असतात. कारण की त्यांची जी पिल्लं देण्याची क्षमता आहे ती जास्त आहे, त्यांना पिल्लं जास्त प्रमाणात होतात, त्यामुळे एक एक तो फायदा आहे. म्हणून ही जी नारी सुवर्ण मेंढ्या आहेत त्याच्यात कुठलाच वाईट नाही, फक्त आमच्याकडे गळूचं चालत नाही, त्यामुळे मग मी ते सेल करत असते. म्हणूनच आपला व्यवसाय जेव्हा आपण करतो त्यावेळेला आपण कुठला करायचा आहे कुठला नाही करायचा आहे ह्याच्यातला पण आपल्याला माहीत पाहिजे, आणि त्याच्यात पुढे आपल्याला कसं वागलं पाहिजे हेही आहे. किंवा व्यवसाय करायला उतरला तर आपल्या खिशाकडे कमी पडतं किंवा गवताकडे कमी पडतं, त्यांच्यावर जे खर्च केलं पाहिजे थोडाफार सुरुवातीला ते कमी पडतं. असं झालं नाही पाहिजे. म्हणून हा पहिला गणित करायचा आणि मग ह्या व्यवसायात उतरायचा. मग तुमचा कुठलाही व्यवसाय असू दे, शेळीपालन असला तरी चांगला आहे, कारण की त्यांचीही एक जनरेशन खूप चांगली आहे, पुढे पटापट वाढते. आणि पण त्यांना तसं मेंटेन पण केलं पाहिजे, त्यांना ते खाणं वगैरे सर्व त्यांचं ते व्यवस्थित केलं ना तर तेही खूप छान आहे. आणि तसंच मेंढ्यांचं पण आहे, नारी सुवर्ण मेंढ्यांचं पण तसंच आहे, ह्यांची पण पिल्लं देण्याची क्षमता खूप चांगली आहे. ह्यांच्यावर पण जर आपण फोकस केलेला तर खूप चांगलं आहे. ह्यांची पण जनरेशन पटापट वाढते आणि ह्यांनाही पिल्लं जास्त प्रमाणात होतात. आणि जसं जसं वाढत जात आहे तसं आपला तो गणित वाढतोय, आपला जो गवताचा आहे तो नियोजन जास्त पाहिजे. आणि हा गवताचा जो नियोजन आहे तो कुठं कमी नाही पडला पाहिजे. तो कमी पडला तर ह्यांच्यात कमी पडतो. मग तुम्ही वर्षाचा हिशोब कराल ते मग तुमच्या व्यवसायात हिशोब करत बसा, कारण की तो आपोआप तुम्हाला हिशोब मिळत राहतो, कारण की तो आकडा थांबत नाही. म्हणून तो हिशोब आपोआप स्वतः करायचा, कारण की आपला व्यवसाय वाढतोय हा जेव्हा आनंद आपल्याला येतो, आपण स्वतःच्या डोळ्याने जेव्हा बघतो त्यावेळेला स्वतःच आपण काउंटिंग करून सांगू शकतो माझा वर्षाचा उत्पन्न एवढा आहे.
आता बघा, ही जी मेंढरं बसलेली आहेत ही शांत बसलेली आहेत, कारण की यांचा पोट व्यवस्थितपणे जेवढं पाहिजे तेवढं त्यांनी खाल्लेलं आहे, व्यवस्थित बसलेले आहेत आरामात अगदी. आता जवसर एकामेकाला कोणाला भूक लागत नाही तवसर ती उठणार नाही. मग आता ही बघा, ही सर्व आरामात बसलेली आहेत. अशी मेंढरं पाहिजेत कधी पण व्यवसायात, मेंढरं असू दे शेळी असू दे, तिनं पोटभर खाल्लं पाहिजे. आता ही जी बाजूला आहेत त्यांना गोजरायसाठी ती बाजूला आलेली आहेत, त्यामुळे ते एक त्यांना एक आम्ही सवयच लागलेली आहे की शेडमध्ये आल्यावर मी आमची माझी मुलगी असू दे मुलगा असू दे, ही आमची पूर्ण फॅमिली आहे ना, ह्यांच्यात ना अगदी मिसळलेली असते, त्यामुळे ह्यांना गोजरायची खूप सवय लागलेली आहे. आणि एक आपुलकी असणं खूप गरजेचं आहे, त्यांना जर गोजरलात तर खूप शांत राहतात. म्हणून आता आमच्याकडे जी नवीन जनरेशन आलेली आहे ती जनरेशन पण आता तिकडे जरा बसलेली आहे आरामात, त्यांचा पण पोट भरलेला आहे, त्यांना पण मी तुम्हाला दाखवते. आणि माझ्या मुलगी माझ्या मुलीला एक सवय आहे पहिल्यापासून, जेव्हा आम्ही सुरुवातीला पाच आणलेलीत ना तेव्हापासून तिनं ना प्रत्येकाचं नाव ठेवणं गरजेचं समजलं आणि ती स्वतःहून नाव ठेवते. कोणी असू दे, आमच्याकडे प्रत्येक मेंढराचं नाव ठेवलेलं आहे. असं म्हणजे कोणाकडे ठेवत नाही, पण माझ्याकडे असं आहे की प्रत्येक मेंढराचं, आता माझी जी दोन झालेली आहे ती मेंढरं, त्यांचं पण आम्ही तिनं नाव ठेवलेलं आहे सर्जा राजाची जोडी. आणि सर्जा राजाला हाक मारलं की ती सर्जा राजा पण उड्या मारत येतं. त्यामुळे एक मेंढरांना सवय लागलेली आहे की आपल्याला एखाद्याला नाव ठेवलेलं आहे ती तो ज्या नावाने आपण हाक मारू त्या नावाने तो येतो. मग हे एक आहे की आपुलकीपणा कुठे पण म्हणजे कामाला येतो. त्यामुळे मी तुम्हाला ती दोन पिल्लंही दाखवते.